मी अरविंद केशव ढुमणे, चिखलगाव. आज या पत्रकार रवी उर्फ खुशाल ढुमणे यांच्या तेरावी कार्यक्रमासाठी आम्ही सर्व आप्तगण इथं जमलेलो आहोत. आमचे भाऊसुद्धा, मोठे भाऊ, लहान भाऊ, त्याच्यामागे दोन मुलं, मुली आणि आमचा ढुमणे परिवार संपूर्ण इथं आम्ही इथं उपस्थित आजच्या कार्यक्रमासाठी झालेला आहोत. आज अशी अवस्था झाली की आमच्या पूर्ण कुटुंबावर आमचा एक पत्रकार असलेला आधारस्तंभ आम्हाला सोडून गेला आणि आमच्या या पत्रकाराच्या सोडण्यामागचं जे कारण आहे ते आम्ही न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत प्रसिद्ध केलेलंच आहे, परंतु याच्यासाठी पत्रकार म्हणून कोणीही आवाज उठवायला तयार नाही. आणि वणी येथील पूर्ण पत्रकार यांनीसुद्धा या गोष्टीसाठी आवाज उठवायला पाहिजे. आम्ही या पूर्ण झालेल्या <coughs> अपघातीबाबत प्रशासनालासुद्धा निवेदन दिलेले आहे, परंतु आज रोजी 14-15 दिवस होऊन लोटले तरी आमच्यापर्यंत कोणी येऊन पोचलेलं नाही. आम्हाला या गोष्टीबद्दल, अन्यायाबद्दल कोणी आम्हाला विचारणा केलीसुद्धा नाही. आमच्या कुटुंबियांना आणि आमच्या ज्या भाऊच्या परिवारातील सदस्यांना कोणी विचारणासुद्धा केली नाही. पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊन आम्ही चुकलेलो आहोत, तरी पण यांनीसुद्धा आम्हाला विचारणा केली नाही. यासाठी पत्रकार संघटना म्हणून हा आधारस्तंभ चौथा असला तरी यांनीसुद्धा या गोष्टीसाठी आवाज उठवायला पाहिजे आणि या गोष्टीवर योग्य ते कारवाई होऊन आमच्या या कुटुंबाला झालेल्या गोष्टीबद्दल न्याय मिळवून द्यावा.